कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज एक अपक्ष उमेदवाराचा अर्ज दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 9 ब साठी अपक्ष उमेदवार बीना विजय भगत यांनी अर्ज दाखल केला. आज तिसऱ्या दिवशी कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी एकूण एक अपक्ष उमेदवाराचा अर्ज दाखल झाला आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 17 नोव्हेंबर 2025 आहे. अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होईल. कोपरगाव निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती भारती सागरे यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आला आहे.
कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी सध्या नॉमिनेशनचे अर्ज स्वीकारणं सुरू आहे. आज फॉर्म भरण्याचा आजचा हा तिसरा दिवस आहे. काल आणि परवा दोन्ही दिवसात एकही अर्ज प्राप्त झालेला नाही. नॉमिनेशनचा अर्ज निरंक आहेत 2 दिवसाचे. आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आज रोजी अपक्षाचा एक फॉर्म भगत बीना विजय हा आरो कार्यालयात प्राप्त झालेला आहे. बाकी निवडणूक बाबतची जी काही प्रोसिजर आहे ते आम्ही प्रिपेअर आहोत त्यासाठी आणि शांततेच्या वातावरणात पार पडणार आहे.